सर्वांना नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती खूप मनापासून स्वागत आहे. ठीक आहे, आजचा जो व्हिडिओ असणार हा चार ते पाच मिनिटाचा असेल, परंतु हा अभ्यासाशी रिलेटेड नाही, परंतु अभ्यास करायला भाग पाडू शकतो असा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, ही जी गोष्ट आहे ही सत्य घटना आहे, आपल्यातल्याच एका विद्यार्थिनीची गोष्ट आहे. आणि मला दिवसभरामध्ये बऱ्याचशा लोकांचे फोन येत असतात, ते त्यांच्याबाबत काही गोष्टी सांगत असतात असतात सर माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत असं घडलं, घडतंय. ठीक आहे, परंतु काही घटना अशा असतात की ज्या काळजाला फार टच होतात आणि त्याच्यातून स्वतःलाच खूप मोटिवेशन म्हणू शकतो, इन्स्पिरेशन म्हणू शकतो, ते मिळतं. आणि मला असं वाटतं की मला जे वाटलं त्याच्यातून तर ते मी तुम्हाला सांगावं. मला असं वाटतं की त्या आजची जी काही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामधून थोडं जरी तुम्हाला वाटलं की अरे हे फारच प्रेरणा देणार आहे, तर नक्की तुम्ही त्याच्यातून प्रेरणा घेऊ शकता. ठीक आहे, दोन दिवसापूर्वी मला आज एक फोन आला आणि मला असं वाटलं की अभ्यासाबाबत विचारण्यासाठी नेहमीप्रमाणे तो फोन असेल. मी तो फोन उचलला, तो अभ्यासासाठी होताच, पण त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी फार वेगळी होती. ठीक आहे, मी तो फोन उचलला आणि हॅलो म्हटलं. समोरून आवाज आला की सर माझी आई जेलमध्ये आहे. मला काही कळलंच नाही, परंतु मग मी विचारलं की नेमकं झालं आहे काय, जरा थोडंसं सविस्तर सांगितलं तर मला कळेल. ठीक आहे, तर ती ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी सांगत होते ना, अक्षरशः डोळे भरून येत होते, असं मन भयंकर शांत झालं होतं. कारण तिने मला सांगितलं की सर दोन हजार चोवीसला कुटुंबामध्ये भांडणं झाली, चुलत्याची, माझ्या वडिलांची, आईची, चुलत्याच्या घरातल्या लोकांची, ह्या सगळ्यांची एकमेकासोबत भांडणं झाली आणि ह्यामध्ये वडिलांच्या डोक्याला मार लागला आणि त्यामध्ये वडिलांचा मृत्यू झाला. ठीक आहे, इथंपर्यंत ठीक होतं. पुढे जाऊन ती मला म्हणाली की सर ह्या सगळ्याचा ठपका माझ्या आईवरती लावण्यात आला, हे सगळे आरोप माझ्या आईवरती लावण्यात आले आणि आज माझी आई खुनाच्या गुन्ह्याखाली जेलमध्ये आहे, तिच्यावरती केस सुरू आहे, अजून त्याच्यावरती निकाल लागलेला नाही. म्हणजे हे सगळं ऐकत असताना मला एक गोष्ट जाणवली की आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त ज्या लोकांची गरज असते ती दोन लोकं तिच्या आयुष्यात नाहीच आहेत. ठीक आहे, म्हणजे जिच्यापाशी आपण मन मोकळं करावं अशी आई नाही आहे तिच्याकडं, आणि हक्काने एखादी गोष्ट मागावी असा बापही ती गमावून बसलेली आहे. म्हणजे सुन्न झालं होतं हे सगळं ऐकल्यानंतर. आणि ज्यावेळेला पुढे जाऊन ती मला म्हणाली की सर ह्याच घरगुती भांडणामध्ये दोन हजार बावीसला माझ्या भावानं नदीमध्ये उडी टाकून आत्महत्या केली. म्हणजे मला काय बोलावं अक्षरशः खरंच कळत नव्हतं, आत्ताही मला कळत नाहीये. म्हणजे आई गेली, बाप गेला आणि भाऊही गेला. म्हणजे नियतीने किती मोठा खेळ मला असं वाटतं की ह्या पोरीसोबत केलेला आहे. ठीक आहे, मला असं वाटतं की पैसा कमवतोय आपण, कमवू शकतो, गेलेला संपत्ती उभी करू शकतो. बाप गेलाय, ज्या भावाला दरवर्षी राखी बांधत होते सलग वीस बावीस वर्ष, तो भाव नाहीये तिच्याकडं.
आणि जिच्या पदराला धरून ती लहानाची मोठी झाली ती आई आता जेलमध्ये. आणि एवढं मोठं दुःख पचवत असताना एवढं मोठं दुःख पचवत असताना ती पोरगी मला फोनवरून म्हणते की सर मला अधिकारी व्हायचं आहे. अक्षरशः ह्या तिच्या धाडता धाडसाला खरंच काळजापासून सलाम करणं मला असं वाटतं की फार महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्यांच्यासाठी हे सगळं करायचं होतं तीच लोकं त्याच्या आयुष्यामध्ये आता नाही आहेत. आणि तरीही पोरगी म्हणते की सर मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, सर मला अधिकारी व्हायचं आहे. ज्या क्षणी तिला असं वाटलं की सर मला अधिकारी व्हायचं आहे त्या क्षणी तिला सांगितलं येणाऱ्या काळामध्ये COMBINE MENTOR करून जे जे काही सुरू होईल त्या सगळ्याचं ज्यावेळेला ॲडमिशन सुरू होतील त्याला पहिली विद्यार्थिनी तू असशील ॲडमिशन घेतलेली, तुला एक रुपये कधीच पास होईपर्यंत द्यावा लागणार नाही. मला असं वाटतं की एवढं दुःख पचवत असताना आपण कुठंतरी थोडासा आधार देणं मला आवश्यक वाटलं. त्यावेळेला मला काय मी विचार केला मला माहीत नाही, पण मला वाटलं की हे तिच्यासाठी आपण करणं गरजेचं आहे, कारण तिला कारण तिची करण्याची जिद्द आहे, करण्याची क्षमता तिच्याकडे आहे, फक्त तिला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की ती जर गोष्ट आपल्याकडून जर तिच्यापर्यंत पोचत नसेल तर आपण एक अधिकारी म्हणून किंवा एक माणूस म्हणून त्या पात्रतेचे नाही. म्हणून मला त्या क्षणी वाटलं की हे आपण तिच्यासाठी केलं पाहिजे म्हणून ते केलं. मी माझा मोठेपणा सांगत नाही, मला गरज वाटत नाही. ठीक आहे. आणि आपल्यासारख्या लोकांना म्हणजे मी पण त्या त्यामध्ये आलोच की आपल्याला आपले छोटे छोटे दुःख आभाळ एवढे मोठे वाटतात, आपल्याला थो थोडासा कोणी त्रास दिला की आपला अभ्यास होत नाही, वेळेवर आपल्याला घरून पैसे आले नाही की आपल्याला आपला अभ्यास होत नाही, आपली चिडचिड होते, घरामध्ये थोडीशी भांडणं झाली की आपल्याला सगळं सोडून द्यावं वाटतं, घरच्यांशी बोलू वाटत नाही. ही जी सगळी छोटे छोटे दुःख आहेत ना, तर ह्यांना आपण खूप मोठं करत असतो आणि खऱ्या अर्थाने ह्याच गोष्टी आपल्या यशातला अडथळा ठरत असतात. मला असं वाटतं की आपल्यासारख्या लोकांसाठी एक सुंदर वाक्य अमृततुल्य या पुस्तकामध्ये आहे की जगाच्या मोठ्या दुःखामध्ये जर आपली छोटी दुःख जर मिसळून गेली तर आपल्या आयुष्याला सुखाची चव येते. आणि हे वाक्य आपल्यासारख्या लोकांना लागू होतं, कारण त्या पोरीचं दुःख एवढं मोठं आहे आणि त्या दुःखामध्ये आपली छोटी छोटी दुःख जर अशीच मिसळून गेली तर आपल्या आयुष्याला चव येऊ शकते. आणि मला असं वाटतं ती एवढ्या सगळ्या गोष्टीतून ती पोरगी आज उभी राहिले, ती अभ्यास करते. बाकी सगळ्या गोष्टी मी काय तिच्याबद्दल सांगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये एक यशस्वी पोरगी म्हणून ती निश्चित जगासमोर येईल यात काहीच शंका नाही. परंतु ही गोष्ट भयंकर प्रेरणा देणारी ठरलेली आहे. आणि आता असं वाटतं की आपली दुःख, आपलं टेन्शन काहीच नाही आहे. आपल्याला देवानं सगळं दिलं आहे, आपण छान अभ्यास करतोय, ए सी खाली, फॅन खाली, आपल्याला बसायला टेबल आहे, हातात वाचायला पुस्तकं आहेत, वेळच्या वेळ घरून सगळं मिळते, ठीक आहे, बोलायला आई आहे, बोलायला भाऊ आहे, बोलायला बहीण आहे, ठीक आहे, हक्कानं बोलायला बाप आहे. पण आज त्या पोरगीकडे कुणीच नाही आहे, ती एकटी धडपडते. येणाऱ्या काळामध्ये ती पोरगी एक अधिकारी म्हणून जगाच्या समोर येईल. संपूर्ण COMBINE MENTOR परिवाराकडून तिला खूप मनापासून शुभेच्छा आहेत. आणि मला एकच कळतं की याच्यातून आपण काय गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे, तर छोट्या छोट्या अडथळ्यांना किंवा अडथळ्यांमध्ये अडकून जाऊ नका. त्यांना अलगद बाजूला सारा आणि पुढे निघून जा. कदाचित मला असं वाटते की आपल्यापैकी कुणाच्याच आयुष्यामध्ये एवढा मोठा प्रॉब्लेम नसेल. ठीक आहे, अपवाद काही लोकं जर सोडली तर नाईंटी नाईन पर्सेंट लोकांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे प्रॉब्लेम नसतील. आणि मला असं वाटतं की एवढे मोठे प्रॉब्लेम असताना ती पोरगी लढण्याची क्षमता ठेवते, तर तुमच्यासारख्याने माझ्यासारख्याने निश्चितपणाने धडपडायला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. ताकदीनं अभ्यास करा, कमी पडू नका. ठीक आहे, आणि ह्या गोष्टीला एक प्रेरणा म्हणून घ्या. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.